ही घटना आहे शुभांगीची. शुभांगी जोगदंड या मुलीची. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या शुभांगीची वडील आणि भावानेच हत्या केल्याची घटना समोर आलेली आहे. महाराष्ट्र संपूर्ण या घटनेनंतर सुन्न झालेला आहे. शुभांगी शाळेत हुशार होती, अभ्यासात गती होती. मोठं होऊन तिला डॉक्टर व्हायचं स्वप्न होतं. शुभांगी पुस्तकांच्या दुनियेत रमणारी. शुभांगीने लहानापासूनच काहीतरी स्वप्न बघितलेली, ती पूर्ण करण्याची वाटचाल तिची मात्र चालूच होती. पण घरची परिस्थिती बेताची असल्याने आईवडिलांनी तिच्या शिक्षणावरती कधीच लक्ष दिलं नाही. पण पोरीला शिकवा, तुमचं नाव मात्र नक्कीच मोठे करेल, हा तिच्या शिक्षकांचा सल्ला आईवडिलांना होता. आईवडिलांनी हा सल्ला मात्र नक्कीच मानला आणि तिला पुढे शिकवण्याचा विचार करून तिला पुढं आयुष्यात स्वप्न बघण्याचा हक्कसुद्धा नक्कीच दिला. पण गावातलाच एक मुलगा तिला आवडला. दोघांचं एकमेकांवरती निस्सीम प्रेम होतं. दोघांनी एकमेकांवरती जीव ओवाळून टाकलेला. याचीच कुणकुण घरच्यांना लागली होती. घरच्यांनी तिला समज दिली, पण पोरीचा त्याच्यावर जीव बसलेला. कुटुंबियांनी व तिच्या मनाविरुद्ध जाऊन लग्न जुळवलं, पण पुढे लग्न मोडलं. कुटुंबाची बदनामी झाल्याचा राग मनात ठेवून पोटच्या पोरीला बापाने आणि भावानेच संपवलं. ही घटना शुभांगीची आहे. लेकीने प्रेमाच्या वाटेवर टाकलेलं पाऊल घरच्यांना डोळ्यात खुपलं. गावातल्या पोराबरोबर तुझं जे काही प्रकरण सुरू आहे हे थांबव, असं आईवडिलांनी शुभांगीला समजूत काढून सांगितलं. पण शुभांगी त्या मुलावर मनोमन प्रेम मात्र नक्कीच करत होती. तोही तिच्यावरती जीवापाड प्रेम करत होता. शुभांगी आपलं काही ऐकत नसल्याचं कुटुंबियांच्या लक्षात आलं. त्यांनी शुभांगीचं लग्न लावून द्यायचं ठरवलं. शुभांगीने देखील घरच्यांच्या मन राखत लग्नाला मात्र नक्कीच होकार दिला होता. पण शुभांगी आपल्या आयुष्यात नसणार ही कल्पनाच शुभांगीच्या मित्राला सहन मात्र नाही झाली. त्याने शुभांगी ज्या मुलाबरोबर लग्न करणार होती त्या नवऱ्या मुलाला शुभांगीबरोबरचे त्याचे फोटो दाखवले आणि आमच्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे असं त्या मुलाला सांगितलं. तू लग्न करू नको असं त्याला बजावलं. त्यामुळे नवऱ्या मुलाकडील मंडळांनी सोयरीक मोडून टाकली आणि याचाच राग शुभांगी आणि शुभांगीच्या वडिलांना आलेला होता. या सगळ्या घटनेचा राग शुभांगीच्या कुटुंबाच्या मनात होता. शुभांगीला मारून टाकण्याचा प्लॅन बापानी भावानेच आखला होता. 8 दिवसांपूर्वी म्हणजेच रविवारी 22 जानेवारीला कुटुंबियांनी शुभांगीचा रुमालाने गळा आवळून खून केला. शुभांगीचा गळा दाबताना आपले हात थरथरू नयेत म्हणून वडील, मामा आणि इतरांनी दारू प्यायली. दारू पिऊन डॉक्टर शुभांगीचा गळा दाबून तिला जीव मारण्यात आलं. हत्या करण्यात आली. शुभांगी ही दुनिया सोडून गेली. हत्येनंतर प्रेत रात्री उशिरा शेतात नेण्यात आले. ज्वारीच्या शेतात शुभांगीचे शरण रचून प्रेत जाळले गेले. सकाळ झाल्यानंतर तिच्या प्रेताची राख आणि अस्थी गोदावरी नदीत विसर्जित केल्या गेल्या.
यानंतर सर्व पुरावे नष्ट करण्यासाठी प्रेत जाळले गेले. त्या ठिकाणी शेतजमिनीवर नांगर फिरवण्यात आला, कारण त्यामुळे पुरावे सापडणार नाहीत. त्यावर पाणी सोडून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्नसुद्धा करण्यात आला, पण शुभांगी दिसत नसल्याने गावातील काहींना संशय आला. गावातलीच कोणीतरी नावी फोन पोलीस ठाण्याला करून घटनेची माहिती दिली आणि डॉक्टर शुभांगीच्या हत्येचे बिंग फुटले. पोलिसांनी शुभांगीचे वडील जनार्दन जोगदंड, तिचा भाऊ कृष्ण जोगदंड, चुलत भाऊ गिरिधारी जोगदंड, गोविंद जोगदंड आणि मामा केशव यांना अटक करण्यात आली. कदम अशा 5 जणांना अटक करण्यात आली असून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 3 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. हा घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. अशी तुमच्याजवळ काही घटना घडत असेल तर प्लीज त्या सर्वांना थांबवा आणि तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर शेजारील बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.